महत्वाची बातमी पाहूया महायुतीचा शपथविधी सोहळा काल पार पडला शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली याच पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना की त्यांचे अभिनंदन त्यांनी महाराष्ट्र जपावा महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी सांभाळावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे परंतु महाराष्ट्र धर्माला जर तडा गेला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही मार्कटवादीमध्ये त्यांनी बॅलेट पेपरवर काम मतदान होऊ दिलं नाही जर त्यांना भीती नव्हती तर त्यांनी मार्कटवादीमध्ये मतदान होऊ दिलं पाहिजे होतं राहुलजी या देशाच्या सुरक्षिततेसाठी लोकशाहीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर, तर आम्हीही सगळेजण त्यांच्या सोबतच आहोत असेही यावेळी ठाकूर म्हणाले आम्ही यावर्षी देखील बाबासाहेब भारतरत्न अभिवादन केलं दरवर्षी इथून आम्ही अकोल्याला जातोय भारतरत्नांच्या तिथे अस्थि आहे आणि त्या अस्थि आम्हाला प्रेरणा देत आहेत की हे संविधान बळकट राहिलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जातीवाद केला जातोय आणि कशा प्रकारे समाजामध्ये विभाजन केलं जातोय आणि कशा प्रकारे दादागिरी करून इलेक्शन जिंकले जात आहे आम्ही त्याच्या पलीकडे आहोत आमच्यासाठी आमचा देश आमचं संविधान हे महत्वाचं आहे आणि या संविधानाच्या सुरक्षतेसाठी हे संविधान एकत्र राहिलं पाहिजे समाज बळकट राहायला पाहिजे म्हणून आपण कटिबद्धी झाला नाही मी त्याच्याकडे कधी बघत नाही हे लोक एक मॅल प्रॅक्टिस करून सत्तेमध्ये आलेले आहेत ठीक आहे त्यांचं अभिनंदन त्यांनी महाराष्ट्र जपावा महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी सांभाळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्र धर्माला जर तळा गेला तर आम्ही पण आहोत आम्ही जिवंत आहोत आम्ही मेलेले नाही आहोत आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ते मुद्दा आला हो आहे थ, जे आहे राहुल गांधी मार्च ना त्यांनी मार्कटवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत आपल्या मतदारसंघातले आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मार्कटवाडीसारखं आपण घेऊया ना मग नेमकं काय झालं ते कळेल तर यांना भीती नव्हती यांनी जर चोरी केलेली नाहीये तर मार्कटवाडीमध्ये मा त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं का नाही होऊ दिलं आणि राहुलजी या एसाईच्या सुरक्षित सुरक्षिततेसाठी या लॉर्ड शाईच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळे लोकांच्या सोबत आहोत गाडक्या बहिणीवरनं समोर ना निवडणुकी प्रचार महायुती समोर आहेत स्थापन झालेलं नाही आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल आणि किती जुमलेबाजी करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत हेही लोकांना कळेल खरं लाडक्या बहिणींना सक्षम व्हायला पाहिजे एकवीस दोन हजार शंभर रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे पण आता ते म्हणत आहेत की आम्ही डिसेंबरमध्ये सुरू आता ते कट लावणार आहेत आता या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर जनता त्यांना उत्तर देईल